महाराष्ट्र विधानसभा 2024 वास्तवातील सत्यता.
20 नोव्हेंबर 1750 रोजी जन्मास आलेले शेर हिंद, मैसूर हिंद हजरत टिपू सुलतान यांचं मूळ नाव फतेह अली टिपू, पण त्यांचा राज्याभिषेक झाल्यानंतर ते टिपू सुलतान या नावाने सर्वसामान्यांच्या मध्ये ओळखले जाऊ लागले. लोककल्याणकारी आणि प्रभावी काम करून जनमानसामध्ये एक नाव कमावलेले हजरत टिपू सुलतान यांची जयंती आज मिरज नगरीमध्ये तिरंगा चौक येथे एक मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही साजरी करत आहोत. खरं म्हणजे हा भारतीय संविधानिक विचाराचा वारसा जपणारा आणि ज्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये हजरत टिपू सुलतान यांचा उल्लेख करून त्याच्या कार्याची दखल घेऊन एक नवीन प्रशासन देण्याचं काम संविधानाच्या विचारानं हजरत टिपू सुलतान यांच्या ज्यांनी कार्य केलेलं आहे, त्या कार्याचा वसा हा भारतीय संविधानात दिसून येतो आणि त्याची दखल विश्वभूषण महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली होती. आणि या अशा शेर हिंद हजरत टिपू सुलतान यांची जयंती इथं साजरी करताना आम्हाला आनंद होतोय, कारण का आजची सार्वत्रिक विधानसभेची निवडणूक असताना देखील काहींना हजरत टिपू सुलतान यांची जयंती विसर पडलेला आहे. पण तिरंगा न्यूज आणि इथले व्यापारी संघटन आणि युवा कार्यकर्ते आणि संविधानिक विचाराचे वारसदार यांनी मात्र हजरत टिपू सुलतान यांची जयंती करून एक नवीन प्रघात इथे निर्माण केलेला आहे. आणि आम्ही सर्वांच्या वतीनं हजरत हिंद टिपू सुलतान यांना अभिवादन करतोय आणि हजरत टिपू सुलतान यांची कार्याची दखल आज सर्व समस्त भारतीयांनी घ्यावी अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.